DARYAPUR तालुक्यातील खल्लारपासून जवळच असलेल्या घडा गावातील एका शेतकऱ्याची लंपी आजारामुळे गाय दगावली आहे, ज्यामुळे या शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असल्याचे समजते. खल्लार परिसरात लंपी आजारामुळे गुरे दगावण्याची ही दुसरी घटना असून गुरे पाळणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विजय गोविंद हरणे, राहणार घडा असे लंपी आजारामुळे गाय दगावलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. याच्याकडे गेल्या तीन वर्षापासून काठेवाडी गीर जातीची गाय होती. अलीकडे संपूर्ण जिल्ह्यात गुरांवरती लंपी आजाराने थैमान घातले आहे, ज्यामुळे या आजाराला आळा घालण्यासाठी पशुवैद्यकीय पथक जिल्ह्यात सक्रिय आहे. याच आजाराला घडा येथील विजय हरणे यांची पाळीव काठेवाडी गाय बळी ठरली. या गायीला पाच महिन्याचे गर्भ असून गेल्या एक आठवड्यापासून सांगळूद येथील डॉक्टर उपचार करीत होते. सरतेशेवटी सोमवारी सव्वीस सप्टेंबर रोजी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. मृत्यू लंपी आजारामुळे झाल्याचे अमरावती येथील डॉक्टर देशमुख यांनी स्पष्ट केले, ज्यामुळे या शेतकऱ्याचे अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचे शेतकऱ्याने सांगितले.
आपलं?
माझं नाव विजय गोविंदराव हरणे, राहणार घडा.
केव्हापासून बिमार होती तुमची गाय?
मागच्या रविवारपासून.
गायचं ट्रीटमेंट कोण करत होतं?
डॉक्टर इंगळे करत होते सांगूतले.
कुठले? नेमके रोजच यायचे का ते?
रोजच यायचे ते. मी फोन केला की रोजच यायचे.
केव्हा दगावली तुमची गाय?
सोमवारला बारा वाजता.
अच्छा. काय काय
गाय गाभण होती चार महिन्याची आणि <clears throat> Gir जातीची गाय होती, काठेवाडी.
एकच गाय होती का तुमच्याकडं?
एक एकच गाय होती आणि.
गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, DARYAPUR.